दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या आज तुमच्या सगळ्यांच्या वतीने बीड जिल्ह्याच्या विषयवरती मी खूप खूप स्वागत करते आणि ताईनी आदेश केला त्यामुळे सन्माननीय मंच म्हणते आणि उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आजी माजी आणि मित्र पक्षाचे राजी असे सर्वच सन्माननीय मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये मा आज ताईच आपण इथे मनापासून खूप मोठ आणि उत्साहात स्वागत केलंय कारण या दिवसाची वाट तुम्ही आम्ही सगळे काही वर्षांपासून बोलू मला वाटतं की बोलण्यासारखं भरपूर असलं तरी आज एवढं सांग असं वाटतंय की आजच्या काळामध्ये बदलत्या राजकारणामध्ये प्रत्येक जण आपला फायदा ज्या पक्षाकडे जाण्यात त्या पक्षाकडे धाव घेण्याची प्रत्येकाची इथे स्पर्धा सुरू आहे आणि प्रत्येकाला वाटतं की निवडणुकीत आपल्याला यश मिळालं पाहिजे म्हणून किती लोकांना मी संपर्क करू लोकांपर्यंत जाऊन आपलं मतदान मागण्याचं काम लोक करतात पण धोंडे साहेब म्हणाले तशी आपल्या सेलिब्रिटी उमेदवार ताई तुम्हाला मत देण्यासाठी लोकच जास्त गरज नाही आज ज्या उत्साहाने लोकांनी स्वागत केलेलं आहे हे निश्चितच तुमच्या विजयाची नांदी ठरणार आहे आणि आष्टी विधानसभा हा लोकसभेच्या विजयामध्ये नेहमीच सिंहाचा वाटा देणारा राहिला आहे म्हणून आज तुमच्या जिल्ह्यात आगमन हे आष्टी विधानसभेतून होत आहे ह्याचं संपूर्ण श्रेय सुद्धा आष्टीच्या लोकांना त्यांच्या प्रेमाला आपण द्यायला पाहिजे काय कामं मागच्या काळात झाली काय कामं झाली नाही त्याचा उहपोहा आता मी करणार नाही पण मी एवढंच सांगणार आहे की ताईंनी पालकमंत्री म्हणून आपल्याला भरभरून दिलंय आपलं झोळी फाटोस्तोर दिलंय आज आपली वेळ आहे की आपल्याला ताईंना परतफेड करायची आहे त्यामुळे या परतफेडीमध्ये आपण कोणीही कमी पडता कामा नये खरंच आज जे तीन लाख चार लाख पाच लाखाचे लीडचे आपण आकडे बोलतोय ते आकडे चार जून ला सगळ्या महाराष्ट्रासमोर नाही देशासमोर आपल्याला दाखवून द्यायचे ह्याच्यासाठी सगळ्यांनी प्रण करणं गरजेचं काही <laughs> सेलिब्रिटी उमेदवार आहेत ताईंच्या पुढे आपल्याला कोणी स्पर्धक दिसत नाही हे जरी सत्य असलं तरी सुद्धा आपण सर्वांनी निवडणूक हलक्यात घ्यायची नाही <laughs> ताई चांगला उमेदवार आहेत आणि ताईंच निवडून येण्याचं कर्तृत्व आणि नेतृत्व आहेच पण आपण सुद्धा आपलं योगदान द्यायचंय कारण जेव्हा साहेबांच्या नंतर पुन्हा आपण ताईंना दिल्लीच्या दरबारी पाठवणार आहोत तेव्हा ताईंच्या स्टेटसला शोभेल असा ताईंचा विजय असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आष्टी विधानसभेचा सहभाग हा नेहमीप्रमाणे सगळ्यात मोठा असणार आहे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नाला लागायचं आहे फार काही विचार करायचा नाही इकडे तिकडं बघायचं नाही जास्त डोकं लावायचं नाही माझ्या गावातून माझ्या वॉर्डातून मी ताईंना जास्तीत जास्त लीड कशी मिळवून देईल ह्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करून दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये विजयश्री आपल्याला खेचून पुन्हा एकदा आणायची आहे आणि आपल्या सर्वांचं असणारं स्वप्न पूर्णत्वास न्यायचं आहे फार उन्हाची वेळ झालेली आहे उन्हामध्ये उपाशी तपाशी या उन्हात तळपण असे हजारोच्या संख्येने लोक वाट बघणं हे प्रत्येक नेत्याच्या भाळी नसतं ते नशीब आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मुंडे साहेबांच्या पुण्याईने मिळालं हे नातं असंच टिकून ठेवण्यासाठी इथून पुढच्या काळातही आम्ही कार्यरत राहणार आहोत तुम्ही सुद्धा ही माया जराही आटू देऊ नका या वर्षी आपल्याला पुन्हा एकदा बीड जिल्ह्याच्या नावाने पंकजा ताईंच्या नावासमोर एक मोठा विक्रम नोंद करायची आहे त्याच्या तयारीला सगळे लागा एवढंच या निमित्ताने सांगते आणि आता आपण सर्व ताईंच्या मार्गदर्शनाची वाट बघत आहोत त्यामुळे मी ताईसाहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्याशी संवाद साधा धन्यवाद ताईसाहेब